पत्रकार कृती समिती व आप्पाश्री मित्रपरिवाराच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद बागेतील प्रांगणात पत्रकार कृती समिती व आप्पाश्री लंगोटे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांचा वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. यामध्ये सोलापूर District Labour Society Cooperative Federation संस्थेचे संचालक अभिराज भैया शिंदे, दुर्वांकूर साप्ताहिकचे संपादक वैभव धोत्रे आणि युवा पत्रकार प्रसाद ठक्का या मान्यवरांचा शाल, टोपी, पुष्पहार घालून तसेच पेढे भरवून सत्कार करण्यात आला व त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. सत्कारानंतर तिन्ही मान्यवरांनी आयोजक पत्रकार कृती समिती व आप्पासाहेब लंगोटे मित्रपरिवार यांचे मनपूर्वक आभार मानले. पत्रकार कृती समिती व आप्पाश्री लंगोटे मित्रपरिवाराकडून दरवर्षी विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांचा वाढदिवसानिमित्त गौरव केला जातो, अशी माहिती आयोजकांनी दिली. कार्यक्रमास पत्रकार कृती समितीचे उपाध्यक्ष तथा आप्पाश्री लंगोटे मित्रपरिवाराचे सर्वेसर्वा आप्पासाहेब लंगोटे, दैनिक जयहोचे संपादक विजयकुमार उघडे, MD न्यूजचे संपादक सैपन शेख, युनुस अत्तार, भीमशक्ती मिलिंद नाना प्रक्षाळे, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, लतीफ नदाफ, DD Pandhare, Akbar Shaikh, Siddharth Bhadkumbe, Vilas Sarvade, Sudarshan Salgar, Aslam Nadaf, Isuf Pirzade, Shantisagar Sarvade, Satish Dhotre, Rohit Khilare, Pappu Gaikwad, Omkar Dhotre, Shyam Koli, Laxman Khade, Nilesh Mhaske, Ravi Ranveer Mudal आदी मान्यवर उपस्थित होते.
मी अप्पासाहेब लंगोटे, तिसऱ्या मानवाधिकार संघटना, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आपण परत एकदा सगळे या ठिकाणी जमलात, त्यांचे सगळ्यांचे स्वागत, अभिनंदन. कारण या ठिकाणी आज वाढदिवसानिमित्त आपण सगळे एकत्रित जमलेले आहेत. जिल्हा परिषद येथील पूर्ण सुशोभीकरणचे जे काम केलेत आणि या गार्डनचे जे काम केलेत, ते आमचे स्नेहमित्र अभिराज भैया शिंदे यांचाही वाढदिवस आज आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज त्यांचाही सत्कार या ठिकाणी केलेला आहे. तसेच आमचे स्नेहमित्र वैभवजी धोत्रे, दुर्वांकूरचे संपादक आहेत. ते आमचे एकदम 8-10 वर्षापासून ते मैत्री आहे. त्यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस असल्यामुळे त्यांचाही आम्ही या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं वाढदिवस साजरा केलेला आहे. तसेच सर्वात युवा मित्र म्हणून प्रसादजी ठक्का यांचा या पत्रकारीमध्ये त्यांचा नाव लौकिक आहे. तसे आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचाही आम्ही सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या तिघांनाही पुढील भावी वाटचालीस तसेच त्यांच्या आरोग्य ऐश्वर व्यवस्थित त्यांना मिळो, यांचं पुढचं आरोग्य व्यवस्थित राहो, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 11 ऑगस्ट रोजी माझे परममित्र धोत्रे, शिंदे व टाक या माझ्या परममित्रांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज आमच्या ह्या जिल्हा परिषद गार्डनमध्ये आप्पाश्री मित्र परिवार यांच्या वतीने सत्कार आयोजित केलेला आहे. हे सत्कार करताना सर्वांना आम्हाला आनंद असा होतो की इथे कुणाला काय कुठल्या ह्याच्यातनं राजकारणी क्षेत्रासारखे ह्यालाही त्यालाही बोलवायची गरज नसते. इथं फक्त आम्हाला आप्पाश्री फक्त व्हॉट्सअपवर मेसेज टाकले, त्या व्हॉट्सअपची दखल घेऊन आम्ही प्रत्येकांच्या मित्रपरिवारच्या वाढदिवसाला मनापासून उपस्थित लावतोय. तर मी विजयकुमार उघडे व दैनिक जय हो परिवारतर्फे माझ्या तिन्ही शिंदे, टाक आणि धोत्रे यांना, माझ्या मित्रपरिवारांना आपल्या आप्पाश्री मित्रपरिवार व जय हो परिवारतर्फे मनापासून शुभेच्छा देतो. ओके.
आज या ठिकाणी आप्पाश्री मित्र परिवार आणि पत्रकार कृती समिती, माहिती अधिकार कार्यकर्ते, भीमशक्ती, युवाशक्ती यांच्या वतीने याच ठिकाणी या तीन सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आलं आणि या ठिकाणी त्यांना आमच्या समितीतर्फे हार्दिक हार्दिक तिघांना शुभेच्छा देतो आणि मी हा कार्यक्रम संपला म्हणून घोषित करतो. धन्यवाद.